रस्ता तसंच फुटपाथवरचे तुटलेले फुटलेले पेवर ब्लॉक ही सगळ्या शहरांमधली मोठी समस्या आहे. मात्र याच टाकाऊ पेवर ब्लॉकपासून झाडांचं सौंदर्यीकरण करण्याचं काम बदलापुरातील सामाजिक कार्यकर्ते गणेश राणे यांनी केलंय. राणे यांनी दत्तवाडी इथल्या झाडांभोवती तुटलेल्या फुटलेल्या पेवर ब्लॉकपासून कठडे बनवलेत. शिवाय त्या कठड्यांना रंगरंगोटीही केली आहे. या कठड्यांमुळे परिसराचं सुशोभीकरण होण्यासोबत ज्येष्ठ नागरिकांना बसण्याची व्यवस्थाही झाली आहे. बऱ्याचदा एखाद्या फुटपाथवरचे किंवा रस्त्यावरचे पेवर ब्लॉक उखडून निघाल्यानंतर ते त्रासदायक ठरत असतात. मात्र या टाकाऊ पेवर ब्लॉकचा अशा पद्धतीनं योग्य वापर केल्यास ते फायद्याचं ठरू शकतं, हे राणे यांनी दाखवून दिलंय.
टाकाऊपासून आणि टिकाऊ हा जो मेसेज आहे बदलापूरमध्ये, तर माझ्या विभागात आम्ही दोन चार दिवसापासून जे काय काम चालू आहे नगरपालिकेचं, ते ज्या जे पडलेले बेवा खराब आहेत पेवर ब्लॉक असतात ते आम्ही सगळं जमा करून आणले आमच्या विभागामध्ये. आणि त्या विभागामध्ये जे ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी संकल्पना होती, त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला इथे बसून आम्हाला झाडाला बनवून कट्टा द्या. मग त्या पेवर ब्लॉकापासून आम्ही टिकाऊचं काम केलेलं आहे. ते टिकाऊचं काम म्हणजे असं आहे का त्या झाडांना आम्ही कट्टा केला आणि त्या कट्ट्याला पेवर ब्लॉक दिसू नये म्हणून त्याला प्लॅस्टर मारला. त्या प्लॅस्टर नंतर तो कट्टा बसण्याकरिता त्यांना अजून चांगला दिसावा म्हणून त्याला अजून कलर मारला. तर असं जुन्याचं नवीन केल्याचा प्रकार हा आम्ही दत्तवाडी विभागामध्ये केलेला आहे. तर आमची संकल्पना बघून इतर अजून कुठल्या वार्डात जर कोणी केलं तर ते आम्हाला पण समाधान वाटेल का बाबा आम्ही केलेलं काम हे कुठेतरी फळ आम्हाला भेटतंय. तर हाच मेसेज आहे का जे कोपऱ्या कोपऱ्यात कुठे पडलेले असतील पेवर ब्लॉक हे सर्व जमा करून एका ठेवा आणि नंतर प्लॅनिंग करून जिथे झाडं गरज आहे तिथे कट्टा करा, जेणेकरून कोणाला पार्किंगला त्रास होणार नाही. हा पण मेसेज झाला पाहिजे. आणि कट्ट्याचं स्वरूप असं असेल का लिमिटेड साईजनुसारच बसायला आलं पाहिजे, असं कट्टा करावा ही अपेक्षा.